जेव्हा जंगलात होता तेव्हा तुम्ही काय करायचा? लायब्ररीत बसायचा का? पोर्नोग्राफी त्याच इच्छेचा परिणाम आहे. जमीन किती आहे, जनावरं किती आहेत आणि स्त्रिया किती आहेत. एकापेक्षा एक मूर्खतापूर्ण तर्क येतात. ते म्हणतात की जीवन ऊर्जेचा नाश होत आहे, वीर्यनाश म्हणजे पुरुषत्वाचा नाश. एकापेक्षा एक ज्ञानी बसलेले आहेत. कोणी म्हणतं की लिंग वाकडं होतं, कोणी म्हणतं की ह्यानंतर आता तुमच्यातलं रक्त अर्धा किलो कमी होईल. समजून घ्या की काय चाललंय, समजून घ्या. नवीन अभ्यास आहे, सुरुवातीला या दुर्घटना होतीलच आणि सुरुवातीला ते होतंच, होऊ दे.
आचार्यजी नमस्कार. तुमच्या मार्गदर्शनामुळे जीवनात खूप परिवर्तन आलेलं आहे आणि अनेक डायमेन्शन्समध्ये प्रगती देखील होते, अकॅडमिकली आणि सोशलीसुद्धा. जेव्हा आम्ही सगळ्यांनी तुमची पुस्तकं वाचली होती, like is she just food to you आणि जे वेगनिझमवरती आहे, यावर तुमचे व्हिडिओज देखील आम्ही पाहिले होते. तर मी आणि माझे मित्र ते पुस्तक वाचत वाचतच शेवटी विगन झालो. आणि खूप वेळेस मित्रांकडून सुद्धा प्रश्न येतात, म्हणजे तुमचं पुस्तक जेव्हा वाचून आम्ही संपवलं तेव्हा आम्ही विगन झालो होतो. पण बऱ्याच वेळा असं होतं की अनेक डिस्ट्रॅक्शन्स असतात, जसं की आम्ही यूथ आहोत, जसं की आता पोर्नोग्राफी वगैरे आहे, त्याने सुद्धा म्हणजे शरीराला सुख लाभतं. तसं म्हणजे असं का होतं की एका सुखाला आपण लगेच सोडतो आणि दुसऱ्या सुखाला सोडणं काहीसं अवघड असतं?
ती प्रकृतीची एक अत्यंत अपरिहार्य मागणी आहे, जी म्हणते स्वतःच्या शरीराचं जतन करा आणि आपल्यानंतर अनेक शरीरांना जन्माला सुद्धा घाला. आता स्वतःचं शरीर तर तुम्ही शुद्ध शाकाहारी होऊन सुद्धा वाचवू शकता, तर त्यामध्ये प्रकृती फार कल्लोळ माजवत नाही, फारसा विरोध नाही करत. कोणी दूध किंवा मांस वगैरे सोडत असेल तर प्रकृती त्याला फारसा विरोध नाही करत. आणि झाला तरी 2-4 दिवसांसाठी तुम्हाला असं वाटतं की अरे दुधाचा चहा मिळाला असता तर बरं झालं असतं, पण 2-4 दिवसानंतर आपोआप ठीक वाटायला लागतं की शरीर हलकं झालंय. यात प्रकृती फारसा विरोध करायला नाहीये, कारण तिचं तर हेच म्हणणं आहे की शरीर चालवत राहा, आणि ते तर चालतंच आहे. पहिलं मांस खाऊन चालायचं, आता त्या व्यतिरिक्त चालतंय, ठीक आहे. पण जी दुसरी अट असते प्रकृतीची, ती जबरदस्त असते. ती म्हणते की फक्त एक स्वतःचं शरीर चालवायचं नाही, त्यानंतर स्वतःसारखे 5-10 जन्माला पण तर घालायचेत. तर ही दुसरी मागणी जेव्हा पूर्ण होत नाही तेव्हा प्रकृती मग तुम्हाला सतावते. त्या सतावण्यालाच तुम्ही डिस्ट्रॅक्शन म्हणत आहात.
हे डिस्ट्रॅक्शन नाहीये, तर हाच ट्रॅक आहे. प्रकृतीचा हाच ट्रॅक आहे. जेव्हा तुम्ही जंगलात असायचा तेव्हा तुम्ही काय करायचा? लायब्ररीत बसायचात का? दिवसभर हिंडगायचात. म्हणजे जेव्हा ह्या वयाचे झाला होता जंगलामध्ये तेव्हा काय करायचात? दिवसभर हिंडगायचात, झाडावर चढायचात, नदीमध्ये उड्या मारायचात. अन्न मिळालं की शोधायचात की कोणी सेक्ससाठी मिळतंय का? मग एखाद्याशी भांडण करायचात. मग जायचात अन्न पाण्याच्या शोधामध्ये, कधी मिळालं कधी नाही मिळालं, तर कधी खूप जास्त मिळालं. जेव्हा वाटलं शरीर तंदुरुस्त आहे आणि आज खाणंपिणंही चांगलं मिळालं आहे, तर पुन्हा शोध सुरू केला की सेक्स वेक्स करूयात. हेच तर जंगलामधल्या कोणत्याही जनावराचं जीवन असतं ना, तेच आहे. मनुष्याचंही जगणं अगदी असंच होतं. सभ्यतेपूर्वी तर हेच मनुष्याचं जगणं होतं. तेच प्रकृती तुमच्याकडून हे करून घेऊ पाहते. ह्यामुळेच आतली जी जी इच्छा आहे ना, ती अजूनही अबाधित आहे. पोर्नोग्राफी त्याच इच्छेचा परिणाम आहे. वरवरून केवळ आपले संस्कार बदलले, पण आतून अजूनही आपण जंगलामध्येच आहोत. कारण तुम्ही जर विकासाच्या दृष्टीने पाहाल, इव्होल्युशनरी टाइम स्केलनुसार पाहाल, तर आपण काल परवापर्यंत जंगलातच होतो. माणसाने शेतीची सुरुवात फक्त 10,000 वर्षांपूर्वीच केली आहे. मनुष्याने व्यवस्थित चिंतन आणि विचार मात्र 5-6 हजार वर्षांपूर्वीच सुरू केला आहे. तर आपण फार नवीन आहोत व्यवस्थेमध्ये, सभ्यतेमध्ये खूप नवीन आहोत. मात्र जंगली आपण लाखो वर्षापूर्वीपासून आहोत. लक्षात येतंय का तुमच्या? जंगली तर आपण लाखो वर्षांपासून आहोत आणि जंगलाच्या बाहेर आपण फक्त काल परवाच आलोय. तर आंतरिक आपले जे जैविक संस्कार आहेत ते सगळे कुठले आहेत? जंगलातले आहेत. आणि जंगलाने आपल्याला दोन गोष्टींसाठी चांगलं तयार केलं आहे. पहिलं, शरीर आपलं वाचवून ठेवा, आणि दुसरं, धोका तुम्हाला चारही बाजूंनी आहे, शरीर कधीही नष्ट होऊ शकतं, त्याआधी मुलं जन्माला घाला खूप सारी, आणि ती सुद्धा अनेक महिलांसोबत, जितक्या भिन्न भिन्न महिलांसोबत शक्य होईल. कारण माहिती नाही कोणती महिला कशा प्रकारच्या संततीला जन्माला घालेल. तर तुम्ही तुमचं रिस्क डायव्हर्सिफाय करा. जसं स्टॉक मार्केटमध्ये असतं ना की थोडे पैसे इथे लावता, थोडे पैसे तिथे लावता, सगळे पैसे एका स्टॉकमध्ये तर लावत नाहीत ना, डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ ठेवता ना. तशीच प्रकृतीची मागणी आहे की तुम्ही आपल्या वीर्याचाही डायव्हर्सिफाईड पोर्टफोलिओ ठेवा, की थोडं इकडे दिलं, थोडं तिकडे दिलं, थोडं तिकडे दिलं. आता माहीत नाही कुठे रिटर्न चांगले मिळतील. तर ही सगळी जुनी एक व्यवस्था आहे जी चालते आणि ती पूर्णपणे शरीरामध्ये मुरलेली आहे, त्यामुळे बदलायला वेळ लागेल.
ही पण जी गोष्ट आहे ना, की स्वतःला वाचवून ठेवा, त्याचाच परिणाम म्हणजे अनेक तऱ्हेचे आजार आहेत. जेव्हा तुम्ही जंगलात होता तेव्हा तुमच्यासाठी गरजेचं होतं की तुम्हाला जिथे जितकंही मिळेल तितकं खात चला, कारण उद्याचा काही भरोसा नव्हता. शेती तर करत नव्हता, त्यामुळे अन्नावर तर काही नियंत्रणच नव्हतं. उत्पादनावर, खाद्यान्नावर तर तुमचं काही नियंत्रणच नव्हतं. कधी खायला मिळत होतं तर कधी नव्हतं मिळत. तर जेव्हा मिळालं तेव्हा काय करायचं होतं? हवऱ्यासारखं खा. त्याचाच परिणाम आहे की आजही दिसून येतं की लोक लठ्ठ आहेत, मधुमेह होतो, रक्तदाब वाढतो. आपण आपले जे सगळ्यात घातक आजार आहेत आज, ते ना बॅक्टेरियामुळे आहेत ना व्हायरसमुळे आहेत, ते लाईफस्टाईलशी संबंधित आहेत. हे लाईफस्टाईल संबंधित आजार आणखी काही नाही आहेत, ते हेच आहेत. तुम्ही येऊन वसला आहात शहरांमध्ये आणि मेट्रोजमध्ये, पण तुमचे शारीरिक संस्कार अजूनही आहेत जंगलातलेच. तर प्रत्येक माणसाला साखर आवडते आणि ही साखरच कित्येक आजारांचं मूळ आहे. पण साखर तुम्हाला का हवी आहे? कारण साखर आपत्कालीन स्थितीमध्ये साथ देते. जरी तुम्ही साखर खात नसाल तरी तुम्हाला माहिती आहे ज्या दुसऱ्या गोष्टी तुम्ही खाता त्या आत जाऊन साखर बनतात. तुम्ही हे जरी म्हणालात की मी साखर नाही खात, तरी ज्या दुसऱ्या गोष्टी तुम्ही खाता त्या आत जाऊन साखरच बनतात. शरीरासाठी साखर एवढी महत्वाची आहे की ते स्वतः बनवतं. तर आता जेव्हा साखर मिळायला लागली तर जुने संस्कार काय म्हणाले? जितकी जमेल तितकी साखर खा. तर साखरच साखर, साखरच साखर आपण खात चाललोय. आणि आधी साखरेसाठी इतकी शेतीसुद्धा होत नव्हती ऊसाची. मागच्या 100 वर्षांमध्ये ऊसाचं उत्पन्नही जबरदस्त रीतीने वाढलंय. त्यामुळे मागील 100 वर्षात साखरेमुळे जे लाईफस्टाईल संबंधित आजार आहेत ते सुद्धा मोठ्या प्रमाणात वाढलेत. तर हे जे एक्सेसिव्ह शुगर कन्झम्पशन आहे आणि जे पॉर्नोग्राफीचं कन्झम्पशन आहे, हे दोन्ही एका प्रकारे एकाच ठिकाणाहून येत आहे. कुठून तर जंगलातून. आपला जो जंगली भूतकाळ आहे तोच आपल्याला भाग पाडतो तूप आणि साखर आणि खूप सारे कार्बोहायड्रेट खाण्यासाठी. फॅट, शुगर, कार्ब्स यासाठी आपला जंगली भूतकाळ आपल्याला भाग पाडतो की यांना बघून आपल्याशी लाळ टपकते. आणि ही लाळ का टपकते? कारण शारीरिक संस्कार आहेत जुने, ते बदलतायत हळूहळू, पण ते बदलण्यासाठी आणखीन हजारो वर्ष लागतील. आणखीन जुना शारीरिक संस्कार हा सुद्धा आहे. तुम्हाला माहिती आहे जेव्हा भारत स्वतंत्र झाला तेव्हा भारतीयाचं सरासरी वयोमान किती होतं? सांगा. 25 वर्ष. आपण लगेच मरायचो. <laughs> आणि जेव्हा भारत स्वतंत्र झाला तोपर्यंत अमेरिका आणि युरोपमध्ये समृद्धी आली होती. पण अमेरिका युरोपमध्येही तुम्ही त्याच्या 300-400 वर्ष मागे जा, 15व्या 16व्या शतकामध्ये, तर तिथेही सरासरी वयोमान होतं ते कमीच होतं. माणूस खूपच लवकर मरायचा. आणि जंगलामध्ये तर ना केवळ तुमचं सरासरी आयुष्य फार कमी असायचं, पण जो चाइल्ड मॉर्टॅलिटी रेट होता तो सुद्धा अधिक होता. पण जंगलात एखादं मूल जन्माला आलंय, ते किती दिवस जगायचं? किती दिवस जगेल? कसं जगेल? ना नीट खायला, ना प्यायला, ना वॅक्सिन, ना औषधं, ना अनुकूल वातावरण. आईला स्वतःवरच भरोसा नाही, ती इकडे तिकडे पळायची, कुठेतरी खायला मिळेल. कधी जंगली जनावरांनी आक्रमण केलं, कधी काय झालं, मूल किती दिवस जगेल? तर जंगलामध्ये गरजेचं होतं की प्रत्येक स्त्री सातत्याने गर्भवती राहू दे, तिने 10-15 मुलं जन्माला घालावी आणि 10-15 मुलं जन्माला आल्यानंतर त्यातलं एखादं मूल जिवंत राहायचं. आता जंगल मागे पडलं, पण ती गोष्ट स्त्रीच्या शरीरात अजूनही शिल्लक आहे की मला 10-15 मुलं जन्माला घालायची आहेत. तीच गोष्ट तुम्ही पाहाल ज्याला तुम्ही आज म्हणता की जे फेमिनिन नेचर आहे, तर बहुतांश फेमिनिन नेचर जो आहे तो आणखी काहीच नाही आहे. तर जंगलातून आपण जे शारीरिक संस्कार घेतले आहेत ते हेच आहेत. The urge towards motherhood, ते आणखीन काहीच नाही आहे. आणि समाजसुद्धा महिलांना सांगत असतो ना की मुलं जन्माला घाला, मुलं जन्माला घाला, ती गोष्टही जंगलातूनच आली आहे. कारण तेव्हा फक्त एका स्त्रीचा प्रश्न नव्हता, पूर्ण समूह होता. त्याचं अस्तित्वच धोक्यात आलं असतं जर महिलांनी कमी मुलं जन्माला घातली असती. समूहच नष्ट झाला असता. तर आपण जंगलातून बाहेर आलो, पण जंगल आपल्यातून अजूनही बाहेर नाही आलंय. तर ह्यामुळेच आपले आपले बहुतांश जे केंद्रीय व्यवहार आहेत त्यांच्यात अजूनही ती पशुता, तो जंगलीपणा टिकून आहे. भले मग खाण्यापिण्याची गोष्ट असो वा आपलं सेक्शुअल बिहेवियर असो किंवा पॉर्नोग्राफीकडे आपली ओढ असो, हे सगळं तिथूनच आलंय. किंवा ह्या सगळ्या गोष्टीसुद्धा <clears throat> की सगळी जमीन हडपून घ्या. जमीन, जमीन. तुम्ही पहा की माणूस जितका जुना असेल तितका तो जमिनीसाठी हावहाव करेल. त्याला तुम्ही म्हणा की माझे व्हर्च्युअल असेट्स आहेत, तर त्याला काही नाही समजणार. तुम्ही एखाद्याला सांगा की मित्रा माझी एक वेबसाईट आहे आणि त्या वेबसाईटचं व्हॅल्युएशन इतकं आहे, तर त्याला काहीच नाही कळणार. तो म्हणेल जमीन दाखव, जमीन. कारण जंगलामध्ये व्हर्च्युअल असेट्स नाही चालायचं. जंगलामध्ये काय चालायचं? जमीनच चालायची. तर भूधन, पशुधन, स्त्रीधन. जमीन किती आहे, जनावरं किती आहेत आणि स्त्रिया किती आहेत, यावरून निर्धारित व्हायचं की तुम्ही किती धनी आहात.
कोणाला दानही दिलं जायचं तर ते हेच दिलं जायचं. काय? भूदान, गौदान आणि कन्यादान. कारण ह्याच गोष्टी देण्यालायक होत्या, तर द्या. ह्यांचंच मूल्य होतं अर्थव्यवस्थेमध्ये, याच गोष्टींचं मूल्य होतं. जमिनीचं, कारण त्यात तुम्ही बीज पेराल तर अन्न उगायचं. पशु ते शेतीच्या कामी यायचे आणि शेतीच्या कामी नाही आले तरी त्यांच्याकडून दूध घेतलं, मांस घेतलं, चामडं घेतलं किंवा आणखी काही वाहन म्हणून वापर केला. आणि कन्या, त्यांचंही तेच होतं की जसं जमिनीमध्ये बीज पेराल तर त्यामधून उत्पन्न निघायचं, तसंच कन्यांकडून संततीची प्राप्ती व्हायची. आणि हीच अजूनही आपली मानसिकता आहे. तर जितकी मागासलेली मानसिकता असेल ती जंगलाच्या तितकीच जवळची असेल. लक्षात येतंय का तुझ्या? जितकी मागासलेली मानसिकता असेल ती जंगलाच्या तितकीच जवळची असेल. आणि मुक्तीचा अर्थ एका दृष्टीने हाच असतो, स्वतःपासून मुक्ती, शरीरापासून मुक्ती. आंतरिक स्तरावर मुक्तीचा अर्थ असतो स्वतःपासून मुक्ती, आणि बाह्य स्तरावर मुक्तीचा अर्थ असतो समाजापासून, संसारापासून मुक्ती. समजतंय? पुढच्या वेळेस जेव्हा या गोष्टी दिसतील तेव्हा आरशाकडे बघून म्हण की आहे तर मी गोरिल्लाच. Nothing but the primitive urge to reproduce. आणि तीच बनते पोर्नोग्राफी. त्यानंतरही तुला बघायचं असेल तर बघ. कोणतंही नैतिक दायित्व नाहीये की तुला बंदच करायचंय. जे करायचं आहे ते करा, पण जाणतेपणाने करा की काय करताय. आणि जर जाणतेपणाने करताय तर जे चुकीचं आहे ते करणं अवघड होऊन जातं. येतंय का लक्षात? कोणतंही मोरल सँक्शन नाहीये. खूप लोकांना वाटतं की अरे शी शी घाणेरडी गोष्ट. एकापेक्षा एक मूर्खतापूर्ण तर्क येतात जे म्हणतात की जीवन ऊर्जेचा नाश होत आहे, वीर्यनाश म्हणजे पुरुषत्वाचा नाश. एकापेक्षा एक ज्ञानी बसलेले आहे जे म्हणतात की लिंग वाकडं होतं. कोणी म्हणतं की ह्याच्यानंतर आता तुमच्यातील अर्धा किलो रक्त कमी होईल. ह्या सगळ्या गोष्टी निरर्थक आहेत. पॉर्नोग्राफीसोबत जी एक गोष्ट जोडलेली आहे ती आहे हस्तमैथून. ते चांगलं आहे की वाईट आहे हे नैतिकतेच्या आधारावर नाही ठरू शकत. ते ह्याच आधारावर ठरलं पाहिजे की त्याची जी उत्तेजना आहे, अर्ज आहे, ती तुमच्यात येते कुठून. जेव्हा तुम्हाला समजेल की ही सारी उत्तेजना तुमच्यामध्ये जंगली भूतकाळामधून येते, तेव्हा कदाचित व्यवहारात मग परिवर्तन येईल.
अन्यथा त्याच्यावर तुम्ही नैतिक पहारे बसवा, त्याचं दमन करा, सेक्शुअल अर्जचं सप्रेशन करा, त्याने फारसा लाभ होत नाही. समजून घेणं समाधान असतं, दमन करणं समाधान नसतं. समजून घ्या की काय चाललंय, समजून घ्या. एकदा का समजलं की काय चाललंय तर म्हणाल, ह्याची तर काही गरजच नाहीये. तेव्हा त्याच्यानंतर मग व्यवहार परिवर्तित होतात. कसे परिवर्तित होतात, परिवर्तित होऊन त्याचं काय होतं हे जाणून घेण्याची आपल्याला गरज नाही. बोध पर्याप्त आहे. माझं काम आहे जाणून घेणं आणि त्यानंतर जे होईल ते स्वयमेव होईल.
आचार्यजी, याच्याशी संबंधित छोटासा आणखीन एक प्रश्न होता. लाईक जसं की म्हणजे माझे मित्र मला विचारतात तेव्हा मी त्यांना सांगत असतो की हे जे थॉट्स येत असतात त्या थॉट्सना ऑब्झर्व करा, त्यांना बघा, त्यांना पाहाल जेव्हा तेव्हाच त्यांच्या जवळ जाल आणि हळूहळू दूरसुद्धा व्हाल. तर लाईक त्यांचा तर्क यावर येतो की लाईक जेव्हा आम्ही या थॉट्सना जवळून बघतो तेव्हा आम्ही त्यांच्यात आणखीन सबमर्ज होतो.
होऊ देत, होऊ देत. नवीन अभ्यास आहे हा, त्यात दुर्घटना होतील सुरुवातीला. होतं असं. तर ही त्या दिवसांची गोष्ट आहे, खूप जुनी, एका दशकापेक्षा जास्त जुनी गोष्ट आहे, जेव्हा संस्थेमध्ये रविवारची सुट्टी असायची. आता तर 30 दिवस काम असतं, कधी सुट्टी असा तर काही शब्दच नाही आहे आमच्याकडे. पण कधीतरी असं व्हायचं की रविवारी आम्ही काम नाही करायचो. आम्ही म्हणजे मी करायचो, इतर नाही करायचे. तर मी तर बसून काम करत होतो. दोन महिला होत्या आमच्या इथे, त्यांची सुट्टी होती. तर त्या दुपारी आल्या दोघीही सांगत, म्हणाल्या की सुट्टी तर तुम्ही दिली आहे, पण हे तर सांगा की सुट्टीचं करायचंय काय? 6 दिवस तर काय करायचंय काय नाही करायचं हे तर तुमच्यानुसार ठरतं. आता हा रविवार आमच्याने असह्य होतोय, रिकामं सोडलंय, करण्यासाठी काहीच नाहीये. तुम्ही तर शिकवलं आहे की आयुष्यभर योग्य उद्देशासाठी काम करा, तर रविवार का जीवनाच्या बाहेरचा आहे का? रविवारसाठी सुद्धा काहीतरी काम सांगा. मी म्हटलं विचित्र गोष्ट आहे, लोक सुट्ट्या मागायला येतात, ह्यांना मिळाली आहे तर ह्या म्हणतायत सुट्टी नको, काही काम द्या. आम्ही म्हटलं काम नाही देणार. तर मग मी त्यांना हे काम दिलं, थोडं मनोरंजनाचं. मी म्हटलं जा मॉलमध्ये जा आणि तिथे 2-3 तास ऑब्झर्वेशन करा आणि बघा की तिथे कोणकोणत्या प्रकारच्या वृत्ती दिसतात. लोकांचं जे पूर्ण व्यवहार आहे खरेदी करण्यामध्ये, खानपानामध्ये जे काही आहे ते बघून या. तर दुपारी त्या तिथून गेल्या आणि संध्याकाळी 7-8 वाजता परत आल्या.
3 बॅग्स इथे ह्या हातात पकडलेल्या आहेत, 3 ह्या हातात पकडल्या आहेत, दोघींनीही. आणि केबिनमध्ये येऊन म्हणाल्या की आम्ही हे खरेदी केलंय. मी म्हटलं हे काय केलंय? म्हणाल्या काहीच नाही, गेलो होतो लोकांना ऑब्झर्व करायला, म्हटलं आम्हीही करून घेतो शॉपिंग. सगळेच शॉपिंग करत होते तर त्यांना ऑब्झर्व काय करायचं, आम्ही पण करून टाकली शॉपिंग. तर हे होतं. म्हणूनच अवलोकन करताना ही काळजी घ्यायची असते की बघायला गेला आहात, भोगायला नाही. नाहीतर दृष्टीसमोरची वस्तू सहजपणे भोगाचा विषय बनू शकते. स्वतःवर इतकं नियंत्रण ठेवलं पाहिजे की भाऊ काय करत आहेस, बघायचंय, भोगायचं थोडीच आहे. आणि सुरुवातीला हे होणारच, होऊ दे. एखाद वेळेस होईल, मग नंतर दिसेल की अशी गडबड होण्याची शक्यता असतेच, मग पुढे संभावना कमी होईल. जी गोष्ट बघताय ना तिच्यात एवढं सुद्धा आकर्षण नाहीये की तिला स्पष्टपणे बघितल्यानंतरही आकर्षण तसंच राहील. आणि पुन्हा सांगतोय की मी कोणत्याही नैतिक आधारावर हो किंवा नाही म्हणत नाहीये पोर्नोग्राफीला. मी म्हणतोय की जाणून घ्या की तुमची कोणतीही वृत्ती, कोणताही व्यवहार कुठून येतोय. जर त्याच्यानंतर सुद्धा येत आहे, नंतरही त्याची उपयोगिता वाटते. साधारणपणे जी गोष्ट कळायला लागते तिचं आकर्षण नंतर कमी होत जातं. ज्याच्याबद्दल माहीत नसताना त्यालाच फार अधिक महत्त्व आणि सन्मान आणि आदर आणि किंमत देत असता. ज्याला जाणायला लागता मग त्याला तुम्ही सम्यक स्थान देता की एवढीच याची किंमत आहे, एवढीच याला मी जागा देणार, ह्याहून अधिक महत्त्व नाही देऊ शकत. योग्य मुद्दे आयुष्यात घेऊन या मित्रांनो. या गोष्टींबद्दल बोलायला मग वेळही नसेल. या गोष्टी मग अशा वाटू लागतील की विचित्र वाटेल की आचार्यजींना मी काय विचारत होतो. आचार्यजी माझा एक मोजा हरवला आणि जो एक शिल्लक आहे त्याला फारच एकटं वाटत आहे, त्याची जोडी तुटली. ही काय विचारायची गोष्ट आहे? याच प्रकारचा प्रश्न आहे हा की पॉर्नोग्राफी आणि मॅस्टर्बेशन वगैरे, आणि अशा प्रकारचे प्रश्न खूपदा येऊन गेले.
ह्या मुद्द्याचं उत्तर ना हा मध्ये आहे ना नाही मध्ये आहे. या मुद्द्याचं उत्तर हे आहे की जीवन तुम्ही एवढं सार्थक बनवा की हे मुद्दे मागे पडतील. ही काय महत्वाची गोष्ट आहे का की तुम्ही बसले आहात तर तुम्ही एक मोजा घातलाय की दोन मोजे घातले आहे का? हे महत्वाचं नाहीये ना? तशी ही सुद्धा महत्वाची गोष्ट नाहीये की तुम्ही काल पॉर्न बघितलं होतं की नव्हतं बघितलं. पण या गोष्टी महत्वाच्या तेव्हा बनतात जेव्हा जीवन निरर्थक असतं, जेव्हा जीवनामध्ये छोट्या छोट्या कामना आणि स्वार्थापलीकडे आणि तेच सामान्य जीवन आणि त्याच्या मुद्द्यांच्या पलीकडे एखादं मोठं लक्ष असत नाही, तेव्हा ह्याच गोष्टी फार मोठ्या वाटू लागतात. आचार्यजी, माझं नाक वाहतंय, काय करू? ही काही विचारायची गोष्ट आहे का की नाक वाहतंय आता मी काय करू? नाक पुस. नसेल पुसायचं तर नको पुसू. पूस किंवा मग नको पुसू, काय फरक पडतोय? काही काही खूप मोठी गोष्ट आहे काही? तर मुक्तीचा अर्थ हाच आहे की सगळ्या छोट्या गोष्टींना छोटंच स्थान द्या. ज्याची जीवनात जेवढी जागा आहे त्याला तेवढीच जागा द्या, त्यापेक्षा अधिक देऊ नका. तुम्हाला जर तुमचा कोणी आदर्श पुरुष भेटला तर त्याला तुम्ही हे विचाराल का की सर तुम्ही पॉर्न बघता की नाही? बोला. 10 लोकांची यादी बनवा ज्यांना तुम्ही आदर्श मानता, महापुरुषांसारखं, आणि समजा की ते तुम्हाला भेटले तर त्यांना हे विचाराल का की तुम्ही पॉर्न बघता की नाही बघत? हा प्रश्न विचारणंच फार बालिशपणा आहे, खूप तुच्छ प्रश्न आहे हा. त्यांच्या जीवनात दुसरं काहीतरी आहे जे खूप उच्चतम आणि महत्त्वपूर्ण आहे. तुम्ही या दुसऱ्या मुद्द्यांबद्दल विचाराल ना की पॉर्न बघता का हे विचाराल. आपलं आयुष्यही तसंच बनवा की हा मुद्दा आयुष्यात अगदी लहान वाटू लागेल. जेव्हा आयुष्यच खुजं असतं तेव्हा छोटे मुद्दे मोठे वाटू लागतात. आयुष्य इतकं उच्चतम बनवा की हे मुद्दे अगदी लहान वाटू लागतील. विचार करा ना, एखाद्या महापुरुषासमोर उभे आहात आणि तुम्ही त्यांना विचारताय की तुम्ही पॉर्न बघता की नाही बघत? पॉर्न बघतो की नाही या गोष्टीने फरक पडतो का? त्यांची महानता का ह्यामध्ये आहे की बघतात की ह्या गोष्टीमध्ये की नाही बघत? हा मुद्दाच हीन आहे, क्षुद्र आहे. ह्या मुद्द्याचं उल्लंघन करायचंय, त्या पुढे जायचंय. आयुष्यात ह्या सगळ्या गोष्टी लहान वाटू देत.